ऑटोमोबाईल डिप्लोमाचं शिक्षण घेणाऱ्या श्रुतिक गुत्तीकोंडा या विद्यार्थ्याने टाकाऊ वस्तूपासून पर्यावरण गिफ्ट तयार करून आपली कल्पकता सिद्ध केली आहे.
प्लॅस्टिक बंदीनंतर बऱ्याच प्लॅस्टिकच्या भेटवस्तू बंद झाल्या. प्लॅस्टिकच्या वापरामुळे पर्यावरणाची हानी होते, तसंच ते शरीरासाठी हानिकारक असतं. एस सी एस तंत्रनिकेतनमध्ये ऑटोमोबाईल डिप्लोमाचं शिक्षण घेणाऱ्या श्रुतिक गुत्तीकोंडा याला लहानपणापासूनच टाकाऊ वस्तूंपासून टिकाऊ वस्तू बनवण्याचा छंद आहे. रोजच्या जीवनात आपण बऱ्याच वस्तू वापरून टाकून देतो. टाकून दिलेल्या बऱ्याच वस्तूंपैकी जसे कागद, पुठ्ठे, लोखंड, बेअरिंग, नटबोल्ट या गोष्टींचा वापर करून नवीन वस्तू भेट म्हणून तयार करण्यात श्रुतिक गुत्तीकोंडाचा हातखंडा आहे. या टाकाऊ वस्तूंपासून छोट्या आकाराची गाडी, गिटार, सायकल, गिफ्ट पॅकिंग, तलवार, किचन, बुलेटचं मॉडेल बनवून हे गिफ्ट म्हणून मित्रमंडळींना श्रुतिक देत असतो. स्वतःच्या कल्पकतेचा वापर करून कोणतंही प्रशिक्षण न घेता श्रुतिकनं या कलेत प्रावीण्य मिळवलं आहे. लहानपणी टीव्हीवरील शो बघून याची आवड निर्माण झाल्याचं श्रुतिक गुत्तीकोंडा यानं सांगितलं. कोणतीच वस्तू फेकून न देता त्याचा वापर करून एखादा अँटिक पीस बनवत असल्याचं त्यानं इन सोलापूर न्यूजशी बोलताना सांगितलं.
पर्यावरणपूरक वेस्ट आउट ऑफ बेस्टमधून काही वस्तू तयार केलेल्या आहेत, जसे गाडी, बुलेट, गिटार, किचन्स, तलवार, गिफ्ट हे सगळे पर्यावर पर्यावर पर्यावरणातील सगळे सदस्याला गिफ्ट म्हणून गिफ्ट वस्तू भेट म्हणून देत आहे. टी व्ही शोमधून मी बघून हे सर हे सर्व तयार करत असतो आणि मी लहानपणापासून म्हणजे तार, नटबोल्ट, पेपर, पुट्टा आणि बॉटल, प्लॅस्टिक बॉटल्स, थर्मोकोल सगळे.
हं, म्हणजे कोणतीच तू वस्तू फेकत नाही बाहेर, त्याच्यातनं तू हे असं गिफ्ट कोणाला दिले का आतापर्यंत?
हां हां नाहीस. हां, गिफ्ट बहिणी, भाऊ बहीण त्यांना दिलो आणि फ्रेंड्स त्यांना.
प्राध्यापक विक्रम बायस यांनी श्रुतिकच्या कलेचं कौतुक करताना भविष्यात या कलेमुळे त्याला ऑटोमोबाईल क्षेत्रात वाव मिळेल असं ते म्हणाले.
त्या सगळ्या प्लास्टिकवरची बंदी आल्यामुळे त्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या. त्यामुळं गरज निर्माण झाली की पर्यावरणपूरक अशा काही गोष्टी आपण जर बनवल्या, जे आपण वेस्ट जे टाकून देतो त्यातनं काही जर बनवता आलं तर अतिउत्तम झालं आणि ते पर्यावरणपूरक देखील असेल. अशा पद्धतीचंच श्रुतिक गुत्तीकोंडा हा माझ्या कॉलेजचा विद्यार्थी काही पर्यावरणपूरक गोष्टी ज्या वेस्टमधून बेस्ट काही तयार करतो, उत्कृष्ट अशी त्याची कलाकृती आहे. त्याच्यामध्ये नटबोल्ट, नेलपेंटचं बॉटल, कागदापासून किंवा पुट्ट्यापासून तयार केलेले गिटार, गिटारमध्ये कि किचन, काही आईस्क्रीमच्या स्टिक्सपासून तयार केलेले काही तलवारीचे छोटे छोटे मॉडेल्स, गिटारमध्ये बसवलेलं पर्टिक्युलरली जर तुम्ही विचार केला तर आपण जे पेनड्राईव्ह बघतो ते काही मॉडेल्समध्ये फिक्स येतात, तर त्याने गिटारमध्ये एक छोटंसं पेनड्राईव्हचं मॉडेल देखील बसवलेलं आहे, ते देखील त्याची अतिशय उत्कृष्ट अशी, अशी कलाकृती आहे. त्याचा एक महत्त्वाचा पार्ट म्हणजे त्याने मागच्या वेळी गणपतीसाठी एक केलेलं शिवाचं जे काही शिवलिंग होतं त्याचे देखील खूप चांगल्या पद्धतीचं मॉडेल त्यांनी तयार केलेलं आहे. अशा पद्धतीचे पर्यावरणपूरक काही गोष्टी आहेत श्रुतिकने बनवलेल्या आहेत. नक्कीच एक उत्तम उदाहरण आहे की आपण देखील अशा पद्धतीचे काही मॉडेल शिकलो आणि बनवलं तर ते आपल्याला पर्यावरणपूरक असेल आणि ते उपयोगी येईल आणि देत काही ठिकाणी भेटवस्तू म्हणून देता देता येतील.
श्रुतिकनं भविष्यात अशा वस्तूंचं प्रदर्शन बनवण्याची इच्छा असल्याचं सांगितलं. त्यानं कागदी पुठ्ठ्यापासून बनवलेलं शिवलिंगही आकर्षक आहे. अशा प्रकारे कोणतीही वस्तू टाकाऊ नसते, पण तिचा पुनर्वापर करण्याची कला सरावानं अवगत होते, हे श्रुतिक यानं सिद्ध केलंय.